नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
स्थानिक प्रश्नांवर सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सक्रियपणे लक्ष केंद्रित करावे आणि लोकसंपर्क वाढवावा, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केले. ते अतिग्रे इथं आयोजित वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि पदवीधर मतदार नोंदणी प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक अतिग्रे इथल्या आशीर्वाद मंगल कार्यालयात पार पडली. या बैठकीस वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर उपस्थित होते. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे यांनी प्रत्येक तालुका व शहरातील पदाधिकाऱ्यांचा पदवीधर मतदार नोंदणीचा सविस्तर आढावा घेतला. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांनी स्वबळावर लढण्याची तयारी ठेवावी, अशा सूचना त्यांनी दिल्या. साळुंखे यांनी पुढे सांगितले की, जर समविचारी पक्षांकडून सन्मानजनक जागा देण्यात आल्या तरच युतीचा विचार केला जाईल, अन्यथा सर्व जागा वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढवेल. बैठकीदरम्यान सुजात आंबेडकर यांनी स्थानिक प्रश्नांवर सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सक्रियपणे लक्ष केंद्रित करावे आणि लोकसंपर्क वाढवावा, असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष जनार्दन गायकवाड यांनी भूषवले. यावेळी युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष मिलिंद सनदी, जिल्हा सचिव अरुण जमणे, जिल्हा उपाध्यक्ष अशफाक देसाई, दक्षिण जिल्हा महासचिव दीपक कांबळे, शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय गुदगे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ते तुम्हाला खरंच जमलं असतं का? बिलकुल नसतं जमलं. दहा पोरं आतमध्ये गेली असती, अजून पंधरा कार्यकर्त्यांवरती आठवण आल्या असत्या आणि अर्धे कार्यकर्ते काम नाही करायचं म्हणून आणि अर्धे कार्यकर्ते घाबरले म्हणून घरी बसले आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी म्हणून. जर आपण इथे आहात, आपल्याला आपली सक्षमता किती वाढवायची याचा एकदा विचार करा. कारण दुसरा आमच्या समोर विचार येतो की जर लोक काम नसतील करत आणि जर तुमच्याकडनं कामच होणार नसतील तर तुम्हाला किती दिवस पदावरती ठेवायचं, हा पण आमच्या सर्वांसमोर एक महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून त्या पद्धतीने आता आपण आपला कामाचा आढावा काय तो समजून घेतो आणि त्या पद्धतीने कामाला. तुम्हाला फक्त बौद्धांचं रेझिग्नेशन करायला सांगितलेलं असतात. आम्हाला माहिती होतं की तुम्ही बौद्धांपर्यंत पोहोचणार नाही आणि म्हणून तुमच्याकडनं ते अपेक्षित पण नव्हतं ठेवलं. पण जे बौद्धांकडनं करायचं होतं त्याचंही तुम्ही जर पंधरा टक्के काम नसेल करू शकता तर कसं होणार आहे मित्रांनो, ह्याचा एकदा विचार करा.
आता आपल्याला गेल्या तीन आठवडे वेळ होता, त्याच्या पुढे आपल्याकडे फक्त सहा दिवसच राहतात. गेल्या तीन आठवड्यांचा बॅकलॉग तुम्ही त्या सहा दिवसामध्ये कसा काढणार आहे ते तुम्हाला माहिती, पण परत एकदा परिस्थिती तुम्हाला तुमची कळेल. दुसरा महत्वाचा मुद्दा की आपल्या इकडे सभा झाली तर लोक येतात आणि आपण सांगतो की चाळीस गाड्या आणल्या, पन्नास गाड्या आणल्या, शंभर गाड्या आणल्या, तर आपण म्हणतो चाळीस गाड्या आणल्या. आता ह्याच्यातले दोन महत्वाचे मुद्दे सांगतो. तुम्ही गाड्या नसतील आणल्या तरी बाळासाहेबांना बघायला जनता येते, तर तुमचं त्याच्यात काही कौतुक. आणि दुसरी गोष्ट की इकडे आम्ही आकडेवारी घेतोय, तर शंभर गाड्या आल्या आणि त्याच्यामधल्या चाळीस मी आणल्या हे म्हणत असाल तर आमच्याकडे डायरेक्ट आकडेवारी येते आणि कोणी किती काम केलं हे त्याच्यावरती. दुसरी गोष्ट, सोमनाथ सर त्याचा आढावा घेतात. सोमनाथ साळुंके सर हे स्वतः स्थानिक स्वराज्य संस्थेचे तिकिटावर सुद्धा वाटतात. कळता मुद्दा? जर कोणी चोरीमारी करायचा प्रयत्न केला, खोटं बोलायचा प्रयत्न केला किंवा काम नाही केलं तर त्याचं तिकीट डायरेक्ट तिकडे कट होणार आहे. मी सोमनाथ सरांच्या वतीने आपल्या आपल्या सर्वांना सांगतो. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था लढायची असेल, पुढे पक्षात काम करायचं असेल, पद घ्यावं असेल तर सक्रिय व्हा, तातडीने कामाला लागा. आपण आपल्या अंगात, आपण आपल्या भांडणामध्ये अडकलो. मला माझ्या तालुका अध्यक्षांनी फोन नाही दिले, युवकवाले माझे फोन नाही उचलत. अरे हटायची गोष्ट आहे हो. काल रात्री आर एस एस शी लढून इकडे आलो, तुम्ही तुमच्यामध्ये लढत बसल्यात, काय होणार काय तुमचं? आणि ही परिस्थितीमधनं बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला तुम्हाला बाहेर ओढायला लागणार. जिल्हा अध्यक्ष बदलला नाही, तालुका.